डासाळा ग्रामपंचायतच्या वतीने आणि खास पांडू तात्यांच्या आग्रहास्तव तालुक्यातला पहिला ग्रामीण भागातला सत्कार समारंभ डासाळ्यामध्ये संपन्न होत आहे आणि ज्यांच्यामुळे आपल्या सर्वांना हा दिवस बघायला मिळाला ते आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय रामप्रसाद बोर्डीकर साहेब, या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं ते आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय लहाने काका, मंचावर उपस्थित माझी आई आदरणीय मीनाताई बोर्डीकर, उपस्थित आपल्या गावच्या सरपंच ताई प्रियंकाताई बोंबले, उपस्थित दिनकर भाऊ वाघ, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दत्ता कदमजी, डॉक्टर संजय रोडगेजी, बाबा काटकरजी, अर्जुन बोरुळजी, अनिल पवार, उपस्थित गणेश काटकरजी, भागवत दळवे, शिवहरी शेवाळेजी, पप्पू डोंबे, संपत काका गजमलजी, रामराव गजमलजी, अशोकराव गजमलजी, सर्व पंचक्रोशीतून आलेले सगळे सरपंच, पदाधिकारी, कारण सगळ्यांची नावं घेत नाही आता, भरपूर सारे नावं इथे लिहिलेले आहेत. राजेभाऊ चेअरमन, शिवाजीराव काका गजमलजी, आमचे आता विसू तात्या पण आले तिकडं देऊळगावून, सगळ्याच आजूबाजूच्या गावातून आलेले सगळे सन्मान्य माझे सगळे सहकारी, गावातील सर्व माता भगिनी. खरं तर मी इथं उभं राहायच्या आधी जो शेर सरांनी म्हणले की काय पर्वत से जो टकराता है, समंदर से जो टकराता है, अशा पद्धतीचं काही टकरारे बिकरारायचं काही नव्हतं. पण ह्या जिल्ह्यातील आपल्या मतदारसंघातील लोकांनी तशा पद्धतीचं बनवलं गेलं. पण ज्या लेकीच्या बापानी ह्या जिंतूर सेलूच्या जनतेसाठी स्वतःच्या आयुष्यातले चाळीस पंचेचाळीस वर्ष घातले, त्या लेकीला कोणतीच निवडणूक कधी अवघड नव्हती. आणि ज्या बोर्डीकर साहेबांची लेक म्हणून मी ह्या राजकारणाच्या माध्यमातून पुढे आली आहे, त्या मेघना दिदीसाठी ह्या जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधीच कुठलं क्षेत्र हे अवघड नव्हतं आणि यापुढे सुद्धा नसणार आहे.
कारण की तात्यांनी खंत व्यक्त केली की ज्या पद्धतीने जातीपातीचं राजकारण, अरे तात्या ज्या लोकांना काही करायचं नाही, ज्या विरोधकांच्याकडे काही मुद्दे नाही, मग त्यांनी हे शॉर्टकट नेम शोधलेले आहेत. आणि ज्या जिजाऊंची प्रतिमा मला इथे आपल्या सगळ्या महिला भगिनींनी दिले, भेट दिलेली आहे, त्या जिजाऊची मी लेक आहे, त्या बोर्डीकर साहेबाची मी लेक आहे, ज्यांनी कधी जातीपातीचा भेद कधी केला नाही आणि याची जाणीव खऱ्या सच्च्या त्यांच्या कार्यकर्त्याला आहे. तुम्ही सांगितलं छोट्यातला छोटा कार्यकर्ता उभा राहिला आणि त्याची जाणीव मला देखील आहे, माझ्या आई बाबांना देखील आहे आणि माझ्यासोबतच्या सगळ्या सहकाऱ्यांना देखील आहे. की नुसतं आपण छत्रपतीचं नाव घ्यायचं, स्वतःला मराठा म्हणायचं, पण छोट्या संकुचित बुद्धीचा मराठा कधी असू शकत नाही. गावगाड्याचा मध्ये नेतृत्व करणारा नेहमी मराठा राहिलेला आहे, मोठ्या मनाचा नेहमी मराठा राहिलेला आहे, प्रत्येकाला सोबत घेऊन चालणारा नेहमी मराठा राहिलेला आहे आणि तोच खरा मराठा आहे. आणि त्या सगळ्या माझ्या बहादर सहकाऱ्यांनी या ठिकाणी मला विधानसभेचे आमदार म्हणून पाठवलं आणि माझ्या नेत्यांनी सुद्धा मला राज्यमंत्री म्हणून या ठिकाणी मला पद दिलेलं आहे. पण ज्यांना काही करायचं नाही, पाच वर्ष घरात बसून राहायचं. आपण अनेकांना ऐकलंय, काय केलं पाच वर्ष? पाच वर्ष सालगडी म्हणून ही meghna bordikar तुमच्या सेवेसाठी इथं उभी होती, हे तुम्ही विसरता कामा नये. पाच वर्षामध्ये सरपंचांनी, आपल्या सरांनी सांगितलं, बोंबले सरांनी, की तुमच्या गावासाठी काय केलं, माये माऊल्यांना माहिती नसेल, साडेतीन कोटी रुपयाचा निधी हा meghna bordikar डासाळावासियांसाठी दिलेला आहे. पांडू तात्यांनी खंत व्यक्त करणं साहजिक आहे, ज्यांना समजते त्यांना समजलं पाहिजे, माये माऊल्यांना सुद्धा समजलं पाहिजे. अरे तुम्ही मतदान करताना कशासाठी आपण मतदान करतो? लाडक्या बहिणी साडेतीनशेच्या वर लाडक्या बहिणी केल्यात, भांडे वाटप सत्तरच्या वर केले, साडेतीनशे लोक घरकुलासाठी पात्र आहे, दीडशे लोकांची डासाळ्यातल्या घरकुलं पूर्ण झालेली आहेत. विमा किती लोकांना मिळालाय? ज्या काही केंद्र आणि राज्य सरकारच्या, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारच्या आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब महायुतीच्या, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेबांच्या सरकारच्या सगळ्या लाभ आपल्यापर्यंत मिळवून देण्यासाठी meghna bordikar आमदार म्हणून कधीच कुठं कमी पडली नाही. तरी देखील तात्या तुम्हाला खंत इथं व्यक्त करावी लागते, ह्याची सुद्धा खंत मला आहे. काय चुकले मी काका? की मी एक महिला आहे, मी लेक आहे, मी बाई माणूस आहे म्हणून मला कमी लेखल्या गेलं? मी विरोधकासारख्या शिव्या देऊ शकत नाही, अधिकाऱ्यांना दमदाटी करू शकत नाही, दारूवाल्यांचे हप्ते मी घेत नाही, म्हणून तुम्ही मला मतदान कमी दिलं, ही खंत आहे. पण काय हरकत नाही, शेवटी जो जीता वही सिकंदर असतो. आणि इथे जिंकली आहे मेघना रामप्रसाद बोर्डीकर.
अनेकांना तर काय म्हणले, अरे त्या बाईच्यासाठी कशाला काम करायलास, अनेक गोष्टी माझ्या कानावर आल्या. पण माझ्या नेत्यांनी, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी नेहमी महिलांना डोळ्यासमोर ठेवून महिलांच्यासाठी ज्या चांगल्या योजना पुढे आणल्या, त्या योजनांची या ठिकाणी बसलेल्या मायमावल्यांना मला विनंती करायची की ह्या सगळ्या योजनाचा आपण लाभ घेतो. लाडक्या बहिणी वडीलधाऱ्यांसाठी तीन तीन हजार खात्यामध्ये जमा झाले, दुष्काळीचे, विम्याचे, मतदानाच्या आधी पन्नास पन्नास हजार एका एका कुटुंबाच्या खात्यामध्ये माऊली जमा झाले पैसे. ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि काकांनी आता बोलताना जल जीवन मिशनचा विषय केलेला आहे की खूप मोठी योजना पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी नेहमीच महिलांचं दुःख दूर करण्यासाठीच्या योजना इथं आणल्या. आपल्याला शौचालय कोणी दिलं? आपल्या घरामध्ये शौचालय असलं पाहिजे ह्याची जाणीव सुद्धा पंतप्रधानाला झाली आणि म्हणून मोदीजींनी आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये शौचालय असलं पाहिजे म्हणून बारा हजार सातशे रुपये दिले. प्रत्येक महिलेचं डोक्यावरून हंडे उचलून आणण्याचं दुःख कमी करण्यासाठी जल जीवन मिशन अंतर्गत करोडो रुपये गावामध्ये दिले. आणि आपल्याकडे सुद्धा सरपंच मॅडम आत्ताच सांगत होत्या की बाकीच्या तीन गावामध्ये पाणी व्यवस्थित येतं आणि आमच्याकडे थोडी काय हायगाई होती. आणि तुम्हाला सांगते, महिलांना माहिती आहे का मी कोणत्या खात्याची मंत्री झाले ते? पाणी पुरवठा आणि स्वच्छता. मग हे दोन्ही विषय तुमच्या दीदीकडे, म्हणून आता ह्याच्या पुढे जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला की याच्या पुढे गावातल्या लोकांची पाण्यासाठी आणि खास करून माझ्या मायमाऊल्यांच्यासाठी तक्रार आली नाही पाहिजे, ही खबरदारी त्यांनी घेतली पाहिजे, अशा कडक सूचना त्यांना दिल्या जातील. आणि आपल्याला चांगलं मुबलक पाणी या ठिकाणी पुढचे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत प्रत्येकाला मुबलक पाणी मिळावं अशी योजना मोदीजींनी आखलेली आहे. ती योजना आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने कार्यान्वित करण्याचा शब्द तुम्हाला इथे देते. आज आता गावकऱ्यांच्या मला माहिती आहे, आपण गावकऱ्यांनी मिळून जो काही पुढाकार घेतला होता, आपला जो नाला खोली करण्यासाठी एकत्र आले होते, मग आपण टू टेन मशीन माझ्या आई साहेबांनी पाठवली होती आणि त्यानंतर बऱ्यापैकी पाणी इथे मुरलं आणि पाण्याची आपली जरापैकी अडचण दूर झालेली आहे. म्हणून हा पूर्ण बावीस गावं हे पाण्यापासून वंचित आहे ह्याची मला जाणीव आहे. आणि त्यासाठी मागच्याच वर्षी आपण युद्ध पातळीवरती डिपार्टमेंटला सांगून पूर्ण त्याचं प्लॅनिंग बनवायला सांगितलेली आहे की हा आपला भौगोलिकदृष्ट्या थोडा उंचावरतीचा भाग असल्यामुळे आपल्याला पाण्यापासून वंचित राहावं लागतं. पण तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देऊ इच्छिते की आपल्या गावकऱ्यांची पाण्याची अडचण दूर करण्यासाठी विशेष पद्धतीने या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन करून ह्या बावीस गावाच्या पाण्याच्या अडचण कायमस्वरूपी दूर करण्याचा शब्द तुम्हाला देते.
कारण की आपल्या ह्या परिसरामध्ये चांगले रस्त्याचं तर जाळं उभं राहताना आपण सगळेजण बघत आहोत. इथे देऊळगाव डासाळा आष्टीचा चौपदरीकरण करण्याचा विषय तो ऑलरेडी आपण स्टेट हायवेमधून अपग्रेडेशनसाठी दिलेला विषय आहे. कसुरा नदीवर बंधारे बांधून घ्या. तर जेव्हापासनं मी बघते, मी तर दोन हजार नऊला एवढी काही सक्रिय नव्हती निवडणुकीमध्ये, फक्त प्रचाराला पंधरा दिवस तात्या मी आले होते तेव्हा तुमची माझी ओळख झाली होती. पण दोन हजार बारापासून मी ह्या क्षेत्रामध्ये आली. कारण की आमच्या बाबाचं नेहमी सांगणं असते, आपल्याला संसार पहिले महत्वाचा, कशाला इकडे येते, दोन टाइमचं तुला चांगलं खायला मिळतंय ना. पण ज्या माझ्या बाबांचं जे स्वप्न, बाबांच्यासाठी जे कार्यकर्ते धडपडतात त्यांच्यासाठी त्यांची कार्यकर्ती म्हणून काहीतरी काम करता यावं म्हणून या दोन हजार बारापासून मी आपल्या सगळ्यांच्या संपर्कात आले. पण दोन हजार बाबा जेव्हा आमदार होते तेव्हा मला आठवतं ह्या करपरा, कसुरा, लेंडी ह्या सगळ्या नद्यांच्या पुनर् ते नद्या सगळ्या खोलीकरण रुंदीकरण झाल्या पाहिजे, या सगळ्या गावातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे, हे नेहमी बाबांचं प्रयत्न असायचा, सातत्याने पाठपुरावा असायचा. आणि त्याला पूर्णत्वाकडे नेण्यासाठी मी तुम्हाला शब्द देते की ह्या परिसरातील या बावीस गावाच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, जेणेकरून आपण जे श्री तुळजाभवानी साखर कारखाना काढलाय, ऊस उत्पादक शेतकरी बऱ्यापैकी आपल्या इकडची मंडळी आहेत, आपले राधेन धामणगावचे मंडळी इथे आले असतील तर कौतुक करते मी त्यांचं की किती चांगल्या पद्धतीने लिंबूचं शेती आप्पा आहे तिथं बसलेले, लिंबाची शेती करतात, तर लिंबावरती सुद्धा शेती प्रक्रिया उद्योग आपल्याला इथं आपल्याला उभे करायचे आहेत. राधे धामणगाववाली मंडळी आले असतील तर हे सगळं करता यावं. दुधाळ जनावरांची संख्या वाढली पाहिजे, दूध क्रांती आपल्या परिसरामध्ये उभी राहिली पाहिजे. ह्याच्यासाठी पहिला प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याचा, आणि पाण्यासाठीची तुमची अडचण दूर करण्याचा मी तुम्हाला शब्द देते, शेतीसाठी पाण्याचा. महिला भगिनींना मला विचारायचं, दीदी मंत्री झाली मंत्री झाली, किती जणींना माहिती झालं? झाल्यावर आनंद झाला की नाही? किती जणींना आनंद झाला? सगळ्याला झाला? काय काही महिला मंडळी आमच्या आईकडे येतात आणि सांगतात आम्हाला भारी वाटते बघा, आम्ही दीदीला कधी भेटतो नाही भेटतो माहिती नाही, पण आमची दीदी आमदार आहे, एक महिला आमदार आहे, ह्याचा आम्हाला अभिमान वाटते. आता तर अभिमान वाटायला की नाही मंत्री झाली तर? कशा कशाची मंत्री झाली आमच्या लेकीनी सांगितलं, कोमलनी, महिला आणि बाल विकास. तर आमच्या आता सरपंच ताई म्हणत होत्या, स इथे बचत गटाचं जाळं चांगलं आहे, पण तरी देखील आणखीन त्याला मजबूत करायचंय, प्रत्येक महिलेला उद्योजिका आपल्याला घडवायचंय आणि चांगल्या पद्धतीने महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, उद्योजिका झाली पाहिजे, यासाठी मी खास करून आपल्या गावामध्ये लक्ष घालणार आहे. बघा, शिक्षणाचं सांगितलं, शिक्षणासाठी सुद्धा आपल्या गावातल्या खरं गावकऱ्यांचं मी कौतुक करते की चांगल्या पद्धतीने पहिल्यापासूनच, म्हणजे आत्ता नाही, पहिल्यापासून गावकरी मंडळी या ठिकाणी शिक्षणावरती लक्ष देत आहेत. आणि आता आपली शाळा सुद्धा नववीचा वर्ग तुम्हीच लोकांनी मिळून चालू केलेला आहे, दहावीचा पण आताच आमच्या ताई सांगत होत्या आपल्यासारखेचे लेकरं शिकायला पुण्या मुंबईला आपण ठेवू शकतो, पण ग्रामीण भागातले राहत नाही, पण या ठिकाणी राहून सुद्धा दर्जेदार शिक्षण देण्याची जी या गावकरी मंडळांनी स्वतःचं लक्ष घालून आणि जी काही या परिसरात शिक्षण शिक्षक मिळालेले त्यांचं स्वतः जातीने लक्ष असतं, माझंही मधून मधून लक्ष असतं. त्यामुळे मला खात्री आहे की आपल्या गावातल्या लेकरांना ज्यांना कुठं जाता येत नाही, ज्यांचे आई वडील शहरामध्ये त्यांना ठेवू शकत नाही, वाईट वाटून घ्यायचं काम नाही. आपल्या डासाळ्यामध्ये राहूनच जगातलं सगळ्यात उत्तम शिक्षण तुमच्या लेकरांना मिळेल अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था या गावामध्ये उभी करण्याचा शब्दही meghna bordikar आज तुम्हाला देते. अनेक गोष्टी आहेत आपल्याला बोलायच्या, पण साहेबांचं पण बोलायचं ऐकायचं आपल्या सगळ्यांना. आणि शेतरस्त्याचे काही कामं अर्धवट राहिलेले आहेत ते सुद्धा आपण पूर्ण करून घेण्याचा शब्द मी तुम्हाला देते. रामनगरच्या वासियांचे काही शब्द आहेत, खरं तर त्यांचं कौतुक करते मी. त्यांनी हार जरी छोटा आणला असला तात्या, पण लीड त्यांनी मला दिलेली, जे मला माहिती आहे. मला काही दिखावा नको, बॅनर कोणी लावायला नको, हार नको आणायला, पण मला माझ्या बूथवरच्या माझ्या त्या गावातल्या प्रत्येक गरजूपर्यंत माझा सहकारी पोहोचला पाहिजे, त्या गरजूची अडचण दूर केली पाहिजे आणि साहजिकच त्याचं रूपांतर मतातून झालं पाहिजे. तेवढ्यातच मी खुश आहे. काही दिखावा करून कुठले मोठे बॅनर लावून मोठे हार लावून मला आनंद होत नाही. बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती नाही, पण एवढीच आज या आपल्या इथे बऱ्याच माझे सगळे सहकारी आलेले आहेत. अनेक जणांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, काही गोष्टीत थोडेसे फार कमी पडले, पण काही वाईट वाटून घ्यायचं काम नाही. ह्याच्या पुढे अजून जोमाने काम करायचं आपल्याला. येणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथं फडकला पाहिजे, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. कारण मी तुम्हाला सांगायचं विसरली, हा तर आपला कौटुंबिक सोहळा झाला म्हणून आपलं घरगुतीच भाषण मी केलेलं आहे, पण.